नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेतील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपली आहे. सोळाव्या हप्त्याचे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. त्याची तारीखही सरकारने जाहीर केली आहे. दरवेळेप्रमाणे यावेळीही पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे ट्रान्सफर करणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकार शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी अनेक योजना राबवत आहे. यापैकी एक योजना पी एम किसान सन्मान निधी योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. ही रक्कम खात्यामध्ये दिली जाते. एका आर्थिक वर्षात तीन हप्ते जारी केले जातात. प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये दिले जातात. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत जारी केलेली रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते. आतापर्यंत सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात पंधरावे हप्ते जमा केले आहेत. शेतकरी आता पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची वाट पाहत आहे. तर आता सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हस्तांतरित केला जाणार आहे. हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे हस्तांतरित केला जाणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता पी एम किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर तारीख अपडेट करण्यात आली आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता देशातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुमच्या बँक खात्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एका छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.